काही माणसं स्वभावाने कशी का असेनात, मनाने मात्र ती फार सच्ची आणि प्रामाणिक असतात. अशा माणसांपैकीच
एक म्हणजेच सीमाताई भालेसैन.
म्हणूनच तुमच्याविषयी मनात असणारा स्नेह अगदी अतूट आणि जिव्हाळ्याचा आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वंचित बहुजन महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्षा आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सीमाताई भालेसैन
शुभेच्छुक वंचित बहुजन महिला आघाडी पुणे जिल्हा सचिव तसेच Maharashtra Police News 24 व साप्ताहिक हर्षराज पेपरच्या मुख्य संपादिका तथा सांची चहाच्या संचालक आदरणीय स्मिताजी बाबरे मॅडम. मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या थोटवाडी येथे शिक्षकाच्या राहत्या घरी चोरट्यांनी धाडसी दरोडा टाकून जवळपास 3,48,000 रुपये दागिने लंपास केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना 15 जुलै रोजी मध्यरात्री घडली. मुखेड तालुक्यातील मौजे थोटवाडी येथे रहिवासी असलेले शिवाजी शंकरराव पाटील हे राहत्या घरी गाढ झोपेत असताना वार सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी मध्यरात्री अंदाजे 2 वाजताच्या सुमारास चोरट्यांनी हळूच राहत्या घरात प्रवेश केला व घरात असलेल्या कपाटातील मौल्यवान दागिने व काही ऐवज असा 2,48,000 रुपये किमतीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहे. तर चोरट्यांनी थोटवाडीत 3 ते 4 घरे फोडल्याची चर्चा नागरिकांत आहे. भुरट्या चोरांनी गावात हौदोस माजवल्यामुळे स्थानिक पोलिसांचे भय कमी झाल्याचे दिसून येत आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.